Ramram Mandali या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो मित्रांनो दुधाळ जनावरांच्या आहारात पाणी फार महत्त्वाचे आहे. शरीराचे तापमान पाण्यामुळे स्थिर राहण्यास मदत होत असते. शरीरातील टाकाऊ विषारी पदार्थ शरीराबाहेर मूत्राद्वारे किंवा घामाद्वारे टाकण्यासाठी हे पाण्याची आवश्यकता असते. मित्रांनो, आपला आजचा विषय आहे की जनावरांना दिवसातून किती वेळा आणि कशा प्रकारचे पाणी आपण पाजावे. तर शेतकरी मित्रांनो, जनावरांना नेहमी पिण्याचे पाणी स्वच्छ व मुबलक असावे. जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता ही पाण्याचा रंग, वास, चव, तापमान, पाण्यातील गढूळपणा, पाण्याचा पी एच व त्यात मिसळलेले क्षार, जैविक तत्वे, जीवाणू इत्यादींवर अवलंबून असते. जनावरांच्या पिण्याच्या पाण्याला कुठलाही वास नसावा. पाण्याला वास त्यात मिसळलेल्या जैविक तत्वे, धातू, मातीचे कण इत्यादींमुळे येत असतो. नदीच्या, तळ्याच्या पाण्यात कुजलेली गवते, झाडे किंवा मेलेली जनावरे इत्यादीमुळे हा वास येत असतो. कुठल्याही प्रकारचा वास येणारे पाणी जनावरांना आपण पाजू नये आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याला उग्र चवही नसली नाही पाहिजे. कीटकनाशके, कारखान्यातील विषारी पदार्थ, गवत कुजून नदीतील पाण्याची चव बदलू शकतात. असे पाणी आपण जनावरांना हे पाजलं नाही पाहिजे. पाण्याचा रंग आणि गढूळतेनुसार पाण्यात प्रदूषितपणा ओळखण्यास मदत होते. गढूळ पाणी जनावरांना देण्यास योग्य नसते. पाण्यामध्ये कुठल्याही प्रकारची जैविक तत्वे, क्षार, धातूचे कण प्रमाणापेक्षा जास्त असू नयेत. पाण्यामध्ये जीवाणू, पोटातील कृमी, अळ्या या नसाव्यात, ज्यामुळे जनावरांना आजार होण्याची शक्यता दाट असते. पिण्याचे पाणी पिंपात किंवा बादलीत साठवून जनावरांना पाजत असाल तर तुरटीचा एक तुकडा घेऊन तो पिंपात किंवा बादलीच्या पाण्यात गोल गोल फिरवावा. तुरटीमुळे पाण्याला आलेला वेगळा रंग, जीवाणू नष्ट होतात व मातीचे कण तळाशी जातात. त्यानंतर वरचे नितळ पाणी दुसऱ्या बादलीत किंवा पिंपात ओतावे व नंतर जनावरांना पाजावे. पाण्यात जर जंतू असतील तर एक चमचाभर हळद टाकावी व मगच लहान वासरांना, जनावरांना ते पाणी आपण पाजावे. लहान वासरू आजारी पडल्यास उकळून गार केलेले पाणी नियमित आपण पाजले पाहिजे. पाणी पंधरा ते वीस मिनिटे चांगले उकळून थंड करून वासरास आपण पाजलं पाहिजे. जनावरांना दिवसातून दोनदा देण्यापेक्षा चार वेळा पाणी दिल्यास जनावरे पंधरा ते वीस टक्के जास्त दूध देतात. जनावरांनी जर हिरवा चारा म्हणजे पासष्ट ते पंच्याऐंशी टक्के पाण्याचा अंश असलेला चारा खाल्ला तर ते पाणी कमी प्रमाणात पितात. मात्र उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याची मात्रा ही कमी असते, त्यामुळे ते सुका किंवा वाळलेला चारा ज्यामध्ये दहा टक्के पाण्याचा अंश असतो ते जास्त खातात, त्यामुळे त्या त्यांना उन्हाळ्यात जास्त पाणी पाजावे लागते.
जनावरांचे पिण्याचे पाणी शुद्ध असेल तर जनावरे जास्त पाणी पितात. पाणी शुद्ध करण्याच्या उपाययोजना करून जर पाणी जनावरांना पिण्यास दिले तर दूध उत्पादनही वाढू शकते. ग्रामीण भागात जनावरे सहसा तळ्यावर, नदीवर, हौदावर पाणी पितात. बराच वेळा जनावरे तळ्यातील, नदीतील पाण्यात आत जाऊन पाणी पित असतात. त्यावेळी त्यांचे मलमूत्र पाण्यात मिसळते. गावातील सांडपाणी, गोठ्यातील मलमूत्र, जवळच्या कारखान्यातील पाणी, शेतात वापरलेली कीटकनाशके इत्यादी पाण्यात मिसळल्याने आजारी जनावरांनी पाणवठ्यावर पाणी पिणे इत्यादी कारणांनी पिण्याचे पाणी दूषित होते व रोगजंतूंची वाढ वाढते. यावर प्रतिबंधात्मक उपाय काय आहेत? गावातील तळे, हौद, टाक्यांतील पाणी दूषित होण्याची आपण कारणे शोधली पाहिजेत. पाण्याचा नमुना प्रयोगशाळेत पाठवून त्यातील रोगजंतूंचे परीक्षण करून त्यानुसार पाणी शुद्धीकरणाचा उपाय योजावेत. पाण्यापासून जनावरांना आजार हे घरगुती सांडपाणी, गोठ्यातील मलमूत्र, मेलेले जनावरे पाण्यात सडणे इत्यादी प्रकारांमुळे होतात. त्यामुळे या सर्व बाबी पिण्याच्या पाण्यात मिसळणार नाहीत याबाबत आपण काळजी घेतली पाहिजे. गावातील तळ्यात किंवा नदीतील पाण्यात जवळील कारखान्यातील टाकाऊ पदार्थ किंवा शेतातील कीटकनाशके मिसळण्याची शक्यता असते. त्यामुळे हे घटक पाण्यात मिसळणार नाहीत याबाबत आपण काळजी घेतली पाहिजे. तसेच गावात ग्रामसभा घेऊन लोकांना पाण्यापासून जनावरांना होणारे आजार व त्याबद्दलची उपाययोजना याची माहिती आपण दिली पाहिजे. गावातील लोकांनी एकत्र येऊन गावातील पाणवठे दूषित होणार नाहीत याबाबत काळजी घेतली पाहिजे. पाण्याचे साठवण हौदात, पिंपात करत असल्यास हौद, पिंप वेळोवेळी स्वच्छ धुवावे. सूर्यप्रकाशात कोरडे करूनच पाण्याची साठवण आपण केली पाहिजे. उन्हाळ्यात हौदात किंवा मोठ्या पाण्याच्या टाकीत पाणी जास्त वेळ साठल्याने शेवाळाचा थर तयार होतो. तो काढून हौद वेळोवेळी स्वच्छ धुवावा आणि पाण्यापासून आजार झाल्यास जनावरांचे पशुवैद्यकाकडून उपचार करून आपण घेतलं पाहिजेत. मित्रांनो, तर जनावरांची काळजी आपण कशा प्रकारे घेऊ शकतो त्याबद्दलचा आपला आजचा व्हिडिओ. जर तुम्ही जनावरांना स्वच्छ पाणी पाजवलं तर त्यांची तुमची दूध उत्पादनाची क्षमताही वाढते. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पण आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तो पण कमेंट करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.